विमानशास्त्राचे जनक महर्षी भारद्वाज. महर्षी भारद्वाज हे देवतांचे गुरु बृहस्पती यांचे पुत्र. वैदिक ऋषींमध्ये महर्षी भारद्वाज यांचे स्थान अत्यंत उच्च आहे. ऋग्वेद तसेच अथर्ववेदात हे महर्षी भारद्वाज यांनी रचलेले मंत्र आहेत. चरक संहितेनुसार महर्षी भारद्वाज यांनी इंद्राकडून आयुर्वेदाचे आणि व्याकरणाचे ज्ञान प्राप्त केले होते. ब्रह्मदेव, बृहस्पती आणि इंद्र यांच्यानंतर चौथे व्याकरण प्रवक्ते म्हणजे महर्षी भारद्वाज आहेत. महर्षी भृगु यांनी त्यांना धर्मग्रंथांचे ज्ञान दिले. महर्षी भारद्वाज यांनी व्याकरण, आयुर्वेदासहित धनुर्वेद, राजनीतिशास्त्र, यंत्रसंवस्त्र, अर्थशास्त्र, पुराण इत्यादी विषयांवर आधारित अनेक ग्रंथ लिहिले. ते शिक्षणशास्त्री, राजतंत्र मर्मज्ञ, अर्थशास्त्री, शस्त्रविद्या विरासत, आयुर्वेद विरास विधिवेत्ता, अभियांत्रिकी विशेषज्ञ आणि मंत्रद्रष्टा होते. महर्षी भारद्वाज विमानशास्त्राचे जनक. विमानशास्त्राचे मुख्य जनक महर्षी भारद्वाज आहेत. महर्षी भारद्वाज अद्भुत प्रतिभासंपन्न विमानशास्त्री होते. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला असे म्हटले जाते, परंतु राईट बंधूंच्या दोन सहस्त्र पाचशे वर्षांपूर्वी भारद्वाज ऋषींनी विमानशास्त्र ग्रंथ लिहिला. केवळ माणसांना वाहून नेणारे विमानेच नव्हे, विमानशास्त्रामध्ये अंतराळयान, युद्ध करणारे विमाने, विमान अदृश्य करण्याचे शास्त्र आदी उल्लेखांचे वर्णन केले जाते. प्रयाग क्षेत्राची स्थापना करणारे महर्षी भारद्वाज. महर्षी भारद्वाज यांनीच प्रयाग क्षेत्र वसवले होते. सर्वप्रथम महर्षी भारद्वाजच तेथे राहिले, त्यामुळे त्यांना पहिले प्रयागवासी मानले जाते. येथे त्यांनी धर्तीवरील सर्वात मोठ्या गुरुकुलाची विश्वविद्यालयाची स्थापना केली आणि सहस्रो वर्षापर्यंत त्यांनी विद्यादान केले.